खरी शिवसेनाची कोणाची, धनुष्यबाण कुणाचा असा न्यायालयात फैसला झाला नाही. हा फैसला तर विधानसभा निवडणुकीमध्ये होईल, असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला उत्तम यश असे मिळाले होते. आवाज खणखणीत होता, काना ताण माठ होता, परंतु आता पुढील 5 वर्षाकरिता दूरपर्यंत ठाकरे यांचा सत्ता दिसणार नाही. शिवसेनाला फुटताच पक्षातील धनावतील सरदार निघून गेले, मावळे निष्ठपाटी झाले, शिल्लक काहीच राहिले नाही. महानगरपालिका निवडणुकीमध्ये पिछाड झाली होती. असं सर्व होत असताना देखील नवे मातोश्रीवर कदाचित उद्धव हेच एकटे राहतील अशी वाताहत त्यांची पक्षांची झाली होती. असं उद्धव हे पूर्णवेळ राजकारणी नाहीत असे आरोप त्यांच्यावर झाले होते. राजकारणासोबत येणाऱ्या मानमर्यादा त्यांना आकर्षण करणे, त्याकरिता घ्यावे लागणारे कष्ट, द्यावा लागणारा 24 तास वेळ देत नव्हते, लोकांना भेटत नव्हते, अशा तक्रारी झाल्या होत्या. महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री असताना देखील सहकारी मंत्री आमदारांना सहज उपलब्ध होत नसतील, निधीकरिता पक्षाच्या आमदारांना वारंवार दिलेल्या पत्रांना उत्तर देत नसत, याबाबत जाहीर बोलले गेले होते. त्याचवेळी अजित पवार मात्र आपल्या आमदारांना धो धो निधी देत होते. शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे त्यांच्याकडे जायचे, टिपे गोळा करायचे. सहकार्यामधील हीच अस्वस्थता त्यांची सुनामी बनून अखेरच्या ठाकरेंच्या पक्षाला बुडवून गेले होते. एकनाथ शिंदेने नगर विकास खाते दिले होते, पण आदित्य ठाकरे परस्पर बैठका घ्यायचे. यावेळी साजीराव म्हणून शिंदेना पुढे करायचे. शिवसेनेचे मेळावे, शिबिरे, अयोध्या दौऱ्याचा खर्च करायचे. वेळी आल्यावर शिंदेकडे आशेने पाहायला लागले होते. मात्र हीच अस्वस्थता ठाकरेंना धडा शिकवण्यासाठी टिपून आली होती. बसलेल्या भाजपच्या नेत्यांनी नेमकी हरली. तसेच नारायण राणे असताना देखील एकनाथ शिंदे पक्षामध्ये राजकीयदृष्ट्या व आर्थिकदृष्ट्या बलवान होणाऱ्या नेत्याबद्दल ठाकरेंच्या मनामध्ये असुरक्षितता, असूया निर्माण करत होते. त्याचबरोबर या भावनेमधून अगोदर लोकसभेला, नंतर विधानसभेला जागा वाटप करिता विशिष्ट जागांच्या संख्येवर ठाकरे अडून बसले होते. 2014मध्ये सुद्धा जागांच्या संख्येवरून युती तुटली होती, पण हरियाणामध्ये छोट्या पक्षांना किंमत दिली नव्हती, म्हणून पराभव झाल्यामुळे पोळ्याला तोंड घेऊन वाटाखाटीला आलेले होते. काँग्रेसने नेते शिंदे शिवसेनेचे तिकिटावर समगोमाला उभे राहिले होते, पण निवडणूक येता संजय राऊत यांच्या डायलॉगबाजी ऐकून मनाला डोलवत बसले होते. मुंबई महानगरपालिका उमेदवाराच्या निवडणुकीमध्ये लक्ष घातले होते. राज्यामधील काही भागामध्ये अशा सारख्या मागून घेतल्या होत्या. मात्र शिंदेसोबत न गेलेल्या उद्धव सेनेच्या काही मोजक्या नेत्यांनी देखील इथं करून दिसले होते. ठाणे जिल्ह्यातील 2 उमेदवार शिंदे सेनेत उद्धव ठाकरे पाठवले होते, अशी चर्चा किमान 40 ते 42 तिकिटे चुकीचे वाटले होते. गेल्यानंतर ध्यानामध्ये आले होते की तोपर्यंत उशीर झाला होता. कोकण पट्ट्यामध्ये काँग्रेसला जागा दिल्या नव्हत्या. लोकसभेला आणि भाजप विरोधामध्ये मुसलमानांना महाविकास आघाडीला भरभरून मते दिले होते, पण यावेळी उद्धव सेनेसोबत काँग्रेससोबत असं सर्व गोष्टी ना उमेदवार दिसले ना तसा प्रचार दिसला. त्यामुळे मुस्लिम बाहेर पडले होते. तसं नाही, वोट जिहादच्या एका प्रचारामुळे मतदानाला बाहेर पडलेल्या काही हिंदूंनीही ठाकरेंना हेतू टाळे दिले होते. छगन भुजबळ, नारायण राणे, राज ठाकरे जे जमले नाही ते एकनाथ शिंदे त्यांनी एकूण करून दाखवले. मात्र खरे होते, दिल्लीचे मन न दुखवण्याचा धोरणीपणा पुन्हा त्यांच्यामुळे होता. शिवसेनेमध्ये मोठी फूट पडल्यानंतर ऑगस्ट 2022 मध्ये शिंदे हे मध्ये सामील होण्याची तयारी दाखवली होती. मात्र ठाकरेंनी धडा शिकवण्यासाठी या दिल्लीमुळे शिंदेंना शिवसेना धनुष्यबाण बहाल केले होते. या कारणामध्ये अस्वस्थ झालेले शिंदे मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये दोन गोष्टीमुळे महाराष्ट्रातील भाजपच्या नेते मंडळी अस्वस्थ झाले होती. एक म्हणजे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री असण्याची जाहिरात प्रसिद्ध करून होते. दुसरे म्हणजे दिल्लीची थेट हॉटलाईन जोडून घेतली होती. भाजप शिंदे सेनेला भांड्याला भांडे लावून बसले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी सशक्त होण्याचे अनेक कारणापैकी ते एक कारण होते. लोकसभेला निकालानंतर पुन्हा दिल्लीमध्ये हस्तक्षेप केला होता. शिंदे सेनेला भाजपचे 13 उमेदवाराचे यामध्ये भाग पडले होते. तसेच अन्य राज्यामध्ये यशस्वी ठरले होते. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्याकरिता 2.5 कोटी महिलांना नोंदणी करवली गेली होती. प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान 50 ते 90 हजार रुपये लाडक्या बहिणींना जमा करायचे. त्यातील 40,000 बहिणींना महायुतीमध्ये तिन्ही पक्षाकडनं फोन जाऊ लागले. मतदान करिता 4 वेळा फोन आल्यामुळे लाडक्या बहिणीला मतदान केले. इथेच सगळा खेळ महाविकास आघाडीचा उघडला होता. महाविकास आघाडीने जागा 100 गाठली असेल देखील भाजपला मतदारांनी 90 जागेवर रोखले गेले असते. तर शिंदे आणि अजितदादा यांच्या भाजपवर दबाव करिता तंत्राचा वापर केला होता. मात्र मतदारांनी तसे संशय आणि अभयारण्य शिल्लक ठेवले गेले नव्हते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा कन्यान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.